सध्या शाळांना उन्हाळी सुट्ट्या असल्यानं कोल्हापुरात पर्यटकांची गर्दी वाढली आहे. गेल्या पंधरा दिवसात कोल्हापुरात आलेल्या पर्यटकांनी करवीर निवासिनी श्री आई अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. त्यामुळे संपूर्ण शहरात मोठी गर्दी असून ठिकठिकाणी वाहतूक कोंडी देखील होती आहे. गेल्या पंधरा दिवसात तब्बल चार लाखांहून अधिक भाविकांनी हजेरी लावली आहे. सध्या शाळा महाविद्यालयांना उन्हाळी सुट्टी आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून परीक्षा संपल्यानंतर उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून कोल्हापूर पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेले. गेल्या चार दिवसापासून पूर्व मोसमी पावसानं हजेरी लावल्यानं पर्यटकांची संख्या थोडी कमी झाली आहे. मात्र गेल्या पंधरा दिवसात जिल्ह्याच्या ग्रामीण भागासह परजिल्ह्यातून आणि परराज्यातून कोल्हापुरात पर्यटकांनी प्रचंड गर्दी केली आहे. पावसाची रिपरिप सुरू असली तरी देखील गेल्या पंधरा दिवसात करवीर निवासिनी श्री आई अंबाबाईच्या दर्शनासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. सध्या पावसाने थोडी गर्दी कमी झाली असली तरी गेले पंधरा दिवस मात्र करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. काल दिनांक पंचवीस मे रोजी रविवार असल्यानं सरलष्कर भवनकडील दर्शन रांग अक्षरशः भाविकांच्या गर्दीने फुलून गेली होती. देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसत होती, तर मुखदर्शनासाठी देखील दक्षिण दरवाजाकडे भाविकांनी मोठी गर्दी केल्यानं भाविकांची लांबच लांब रांग लागली होती. सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी देवस्थान समितीकडून सीसीटीव्ही बसवून चोख बंदोबस्त केला गेलाय. गेले पंधरा दिवस परजिल्ह्यातील पर्यटकांसह परराज्यातील पर्यटकांनी देखील मोठी गर्दी केल्यानं मंदिर परिसरासह सर्वत्र भाविकांची गर्दी दिसत होती. गेल्या पंधरा दिवसात चार लाखहून अधिक भाविकांनी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली आहे.